नवीन नवीन येणारी तरुण पिढीसुद्धा आता भाविकतेच्या माध्यमातून दर्शनाच्या निमित्ताने अनेक ठिकाणी जात असते आणि आता सणासुदीला सुद्धा प्रत्येकजण अशा वेळच्या दर्शनाचा लाभ घेत असतो. अशा वेळेला आपण उभी केलेली शोरूम आणि त्या माध्यमातून तुमचा होणारा उद्याचा होणारा व्यवसाय याची उत्तम पद्धतीने सांगड आपल्याला घालता येऊ शकेल. पालीच्या समस्यासुद्धा खूप आहेत. नगरपंचायत झाली, त्याच्यानंतर अंतर्गत जे महत्त्वाचे रस्ते आहेत त्या रस्त्याच्या कामाला निधी उपलब्ध मला अनिकेत भाईला, अदितीताईला करता आला. सरकारमध्ये त्यावेळेला, आताही अदिती आहे, त्यावेळेला पण होतो. आणि एक नगर विकासचा वेगळा निधी जो मिळाला त्याच्यातून आपण हे मुख्य रस्ते केले. नाहीतर अगोदर आपण जिथून आलो किंवा गावातला बाजारपेठेचा रस्ता असेल किंवा स्टँडकडनं आपण बाहेर पडणारे रस्ते असतील, याची अवस्था त्या कालावधीमध्ये खूप बिकट झालेली होती. पण त्या कामाच्यासाठी निधी त्या वेळेला उपलब्ध करून दिला, अधिकही आपल्याला काम करता आलं. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना वसंतरावांसारखं एक दूरदृष्टी नेतृत्व या सगळ्या परिसराला मिळालं. म्हणून अनेक अनेक विकासाच्या योजना त्यांनी तालुक्यात केल्या आणि फार मोठ्या प्रमाणावरती पाण्याचे साठे कसे उपलब्ध होतील याचा त्यांनी प्रयत्न केला. आज मगाशी चर्चा करत असताना नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आवर्जून सांगितलं की पाली शहराची आपली सुधारित पाण्याची योजना ही आता राज्य सरकारकडे त्या ठिकाणी आहे. एकेकाळी त्यावेळेला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून मला त्यावेळेला सहकार्य करण्याची संधी मिळाली होती. आता आपल्या या पालीसारख्या नगरपंचायतीला, एका महत्त्वपूर्ण शहराला, तीर्थक्षेत्र असलेल्या या सगळ्या परिसराला पिण्याच्या पाण्याची कुठली कमतरता भासू नये म्हणून त्या कामाच्यासाठी माझे पूर्णपणाचे प्रयत्न राहतील, बायपासच्यासाठी सुद्धा राहतील. फक्त नगराध्यक्ष आणि उपाध्यक्षांनी पत्र द्यावं. पुढच्या काही दिवसात वरिष्ठ पातळीवरती या संदर्भातलं आपण योग्य पद्धतीचा पाठपुरावा करून याची मंजुरी लवकरात लवकर दिली जाईल, असा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो.